नमस्कार, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्व शेळीपालक, सर्व यूट्यूब फॅमिलीला प्रथमतः नमस्कार. तर बघा, आपलं हे अर्ध बंदिस्त शेळीपालन म्हणजे एक टाईम शेळ्या सोडतो आपण, सकाळी एक टाईम आणि दुपार एक टाईम, आणि मधल्या गॅपमध्ये शेळ्या आपण घरी आणतो मित्रांनो. तर शेळीपालनामध्ये नियोजनबद्ध जर काम केलं तर खूप छान असं इन्कम भेटतं. तर चला, आपलं आता कसा दिनक्रम, कसा गोठ्याचा आपला काम असतं या संदर्भात आपण थोडी माहिती देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक करा आणि कमेंट पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, तर आपण आता गामण शेळ्यावरती थोडी माहिती देणार आहे, पाराठ्या शेळ्यांवरती माहिती देणार आहे. तर या शेळ्यांची माहिती म्हणजे संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर ही माहिती आहे बंदिस्त शेळीपालनांसाठी. ज्यांचं ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे तर त्यांनी अशी थोडी जर काळजी जर घेतली तर नक्कीच त्यांच्याकडून त्याच्यातून त्यांना थोडाफार तरी ह्या व्हिडिओद्वारे फायदा होईल. तर चला, ज्यांचं ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे अशा मित्रांनी काय करायचं आहे, आपल्या गोट फार्ममध्ये कप्पे करायचे आहेत, वेगळे वेगळे कप्पे करायचे आहेत. म्हणजे काय होईल, वेगळे वेगळे कप्पे कशासाठी तुम्ही म्हणाल तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, वेगळे कप्पे जर असतील तर तुम्ही गामण शेळ्या वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवू शकता, पाराठ्या शेळ्या वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवू शकता, पिल्ले वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे त्यासाठी तुम्हाला सेपरेट कप्पे बनवायचे आहेत. आणि काय होतं, सर्व शेळ्या जर एकत्र जर असल्या तर गामण शेळ्या काही पाराठ्या शेळ्यांना मारतात किंवा काही पाराठ्या शेळ्या गामण शेळ्यांना मारतात. आणि मग याच्यामध्ये काय होतं, एखादी शेळी आपली गरिबासारखी रोहन करीत उभी असते आणि तिला काय करते, दुसरी एखादी शेळी येते आणि गपकन जोरात ढुसणी मारते, जोरात टक्कर मारते. आणि मग टक्कर मारल्यावरती ती जर गामण जर असेल, पोटामध्ये जर तिची टक्कर जर बसली तर कदाचित तिचा गर्भपात होण्याची शक्यता जास्त असते. आणि मग असा जर प्रॉब्लेम झाला तर शेळी गाभडते.
आणि मग आपली नुकसान होते. मग हा अनर्थ जर टाळायचा असेल तुम्हाला तर तुम्ही काय करा, गामण शेळ्यांचा सेपरेट कप्पा करा, पाराट्या शेळ्यांचा सेपरेट कप्पा करा आणि पिल्ल्यांचा सेपरेट कप्पा करा. म्हणजे गामण शेळ्या एका कप्प्यामध्ये राहतील, पाराट्या शेळ्या एका कप्प्यामध्ये राहतील आणि मग एकामेकाला मारून जो काय अनर्थ होणार आहे, जो काय पुढं होणार आपला तोटा आहे, त्याच्यापासून नक्कीच तुमचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही थोडी काळजी जर घेतली तर नक्की तुमचा फायदा होईल. तर तुम्ही म्हणसाल आता ते कप्पे कसे करायचे, तर तुम्ही कप्पे साधे करू शकतात. कसे करू शकतात, समजा तुमचा 50-60 फुटाचा गोठा असेल लांबीला, तर त्याच्यामध्ये आडवे 2-2 3-3 गाळ्याचे तुम्ही कप्पे करू शकता. तर आपले ते कप्पे आपण बनवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर कप्पे बनवले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर चला मी तुम्हाला कप्पे दाखवतो आपल्या गोट फार्मचे. तर बघा, आपला हा समोर दिसतोय हा गोट फार्म 70 फूट लांबीचा आहे, 70 फूट लांब आहे आणि 14-15 फूट रुंदीचा आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघा असे 3-3 गाळ्याचा एक कप्पा बनवलेला आहे. तर ह्या 3 गाळ्याचा कप्पा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या पाराठ्या शेळ्या असतात मित्रांनो. हे बघा, हा आपला 3 गाळ्याचा कप्पा आहे. तर याच्यामध्ये फक्त आपण पाराठ्या शेळ्याच वापर घालतो. हा बघू शकता, हा आपला 3 गाळ्याचा कप्पा आहे. तर याच्यामध्ये फक्त माझ्या पाराठ्या शेळ्याच आहेत. याच्यामध्ये मी फक्त रात्रीच्या पाराठ्या शेळ्या घालतो. दिवसभर याच्यात मेल असतात आणि मेल संध्याकाळी माझे सेपरेट कप्पा आहे, त्यांच्यासाठी सेपरेट कप्प्यामध्ये माझे मेल असतात. तर हा असा 3 गाळ्याचा कप्पा तुम्ही बघू शकता. हा एक गाळा आहे आणि मधला तो एक गाळा आणि पलीकडचा एक गाळा, आणि त्याच्यामध्ये पार्टिशन म्हणून आपण इथं हे बनवलेलं आहे. बघू शकता, इथं आपण मध्ये गव्हाण टाकलेली आहे लोखंडाची आणि ती गव्हाण टाकल्यामुळं काय होतं, मध्ये पार्टिशन झालेलं आहे. हे बघा, इथं पार्टिशन झालेलं आहे आणि इथून खालती आपण ह्या गव्हाणीतून खालती इकडं हा कप्पा बनवलेला आहे. तर हा एक गाळा बनवला आहे आपण. तर इकडच्या गाळ्यामध्ये आपल्या गामांच्या पाराठ्या शेळ्या राहतात आणि इथं मध्ये एक गाळा आपण बनवलेला आहे, याच्यात आपल्या गामण शेळ्या राहतात आणि इकडं खालती पाराठ्या शेळ्या राहतात. तर बघा, ते नेट लावले, त्याच्या पलीकडे एक आपण सेपरेट पिल्ल्यांसाठी कप्पा बनवलेला आहे. तर मित्रांनो, हे असे सेपरेट कप्पे जर बनवल्यामुळं काय फायदा होतो, तर जे आपले समजा आता काय होतं माहिती आहे, शेळ्या आणि पिल्ले एकत्र जमत नाही. शेळ्या आणि पिल्ले रात्रंदिवस जर एकत्र जर असेल तर शेळ्या काय करतात, एखादीचं दुसऱ्याचं पिल्लू जर आपल्या जवळ आलं तर त्यांना मारतात आणि मारल्यावरती मग काय होतं, पिल्लू आजारी वगैरे पडतं आणि प्रॉब्लेम येतो.
त्याच्यामुळं जर तुम्हाला असा अनर्थ जर टाळायचा असेल तर तुम्ही असं सेपरेट कप्पे करू शकता. तर आपण असे सेपरेट कप्पे बनवलेले आहेत. तर तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळं मग काय होतं, मी वेगळे वेगळे कप्पे असल्यामुळे माझ्या शेळ्या वेगळ्या कप्प्यात असतात, पिल्ले वेगळ्या कप्प्यात असतात, मेल वेगळ्या कप्प्यात असतात. आणि काय होतं, सगळे एकत्र जमत नाही. शेळ्या, पिल्ले, मेल हे एकत्र नसावं. अशा जर छोट्या मोठ्या जर काळजी जर घेतली तर नक्कीच आपली जी नुकसान होणार आहे त्या नुकसानीपासून आपला नक्कीच 100% फायदा होऊ शकतो. तर तुम्हाला सांगतो, मेलसुद्धा शेळ्यांमध्ये ठेवायचे नसतात, मेलसुद्धा शेळ्यांपासून बाजूला ठेवायचे आणि शेळ्यासुद्धा सेपरेट बाजूला ठेवायच्या, पिल्ले सेपरेट बाजूला ठेवायचं. काय होतं, एकत्र जर पिल्ले आणि मेल शेळ्या एकत्र जर ठेवला तर ते सारखे एकमेकांसोबत भांडण करतात, मारामाऱ्या करतात आणि मग एकामेकाला मारतात, आजारी वगैरे पडतात आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आपली नुकसान होते. समजा एखाद्याचं भांडण झालं, भांडणामध्ये एखाद्यामध्ये पिल्लू वगैरे आलं, त्याला लागलं म्हणजे आपला नफा तोटा त्याच्यामध्येच निघून जातो. आणि मग असे अनर्थ टाळण्यासाठी आपण सेपरेट कप्पे बनवलेले आहेत. आणि दिवसभराचं आपलं पटांगण आहे, हे पटांगणामध्ये शेळ्या खूप मजात बसतात, इथं काय प्रॉब्लेम नाही. कारण एखाद्या शेळीने जर मारायला जर लागली तर तिला मोहरं पळायला खूप पटांगण आहे, त्याच्यामुळं मारण्याचा काही विषयच येत नाही. आणि फक्त रात्रीचाच प्रॉब्लेम येतो. तर रात्रीचा प्रॉब्लेम आल्यामुळं मी हे सेपरेट कप्पे बनवलेले आहेत. तर आपणसुद्धा अशा गोट फार्ममध्ये मध्ये गव्हाणी टाकून आणि सेपरेट कप्पे बनवू शकता. आणि अशा पद्धतीने जर नियोजन जर केलं तर नक्कीच बरेचसे तुमचे जे तोटा होणार आहे, जो तुम्हाला सहन करावा लागणार आहे, किंवा एखाद्या शेळीने मारलं, पिल्ल्याला मारलं किंवा पिल्लू आजारी वगैरे पडलं, धडक लागली, तर जे हे असे होणार आहेत प्रॉब्लेम, तर याच्यापासून नक्कीच तुमचा थोडा तरी फायदा होईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन जर केलं तर खूप छान असं तुमचा याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपला इकडे सेपरेट खास पिल्ल्यांसाठी आपण कप्पा बनवलेला आहे आणि बघू शकता ह्या कप्प्यामध्ये सर्व पिल्लेच आहेत आणि बघा कसे निवांत झोपलेत, बसलेत. तर हे अशा पद्धतीने जर आपण नियोजन जर केलं तर खूपच छान व्हिडिओ असा होतो आणि व्हिडिओ झालेला आहे आपला. तर असं ठीक आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. तर हे बघा, हे सर्व आपला पिल्ल्यांचा कप्पा आहे, बघू शकता इथं सर्व पिल्लेच आहेत आपल्या ह्या कप्प्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण गोठ्याचं नियोजन केलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने, मी म्हणतो तुम्हाला जरी आता याला काय पार्टिशन करायला भिंती वगैरे काय लागलेलं नाही आहे, त्याच्यामुळं भिंत बांधायची त्याला खर्च वगैरे याचा काय प्रॉब्लेमच येत नाही, कारण कडनी जाळी आहे आणि फक्त मधी आपल्या ज्या गव्हाणी आहेत, ज्या दावणी आहेत, त्या दावणी आपण मध्ये वापरल्या आहेत, म्हणजे बरोबर पार्टिशन झालं आहे.
तिथं काय भिंत वगैरे तुम्ही म्हणसाल मग पार्टिशन करायचे, वेगळे वेगळे कप्पा करायचे म्हणजे त्याला खर्च. तर आपल्याकडं ऑलरेडी दावणी असतातच, तर दावणी फक्त त्या पद्धतीच्या त्या मापाच्या दावणी लागतातच, कारण आणि त्या दावणी आपण अशा बनवलेल्या आहेत, पलीकडच्या गामण शेळ्या पण खाऊ शकतात आणि अलीकडून पराठ्या शेळ्या पण त्या गव्हाणीमध्ये खाद्य खाऊ शकतात. म्हणून त्या पद्धतीच्या आपण दावणी बनवलेल्या आहे आणि मध्ये ठेवलेल्या आहे. इकडच्या शेळीला पलीकडं जाता येत नाही, पलीकडच्या शेळीला इकडं अलीकडं येता येत नाही. अशा पद्धतीने आपण अशा गव्हाणी बनवलेल्या आहेत. हे पहा, हे गव्हाण बाहेर एक आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, ही गव्हाण आहे. ह्या गव्हाणीमध्ये पलीकडून पण शेळी खाऊ शकते, अलीकडून पण शेळी खाऊ शकते. पलीकडच्या कप्प्यामध्ये समजा आपली गामण शेळी असेल, अलीकडच्या कप्प्यामध्ये तुमची पराठी शेळी असेल, तर त्या दोन्ही एकत्र इथं खाऊ शकतात. म्हणून आपण अशा पद्धतीने पार्टिशन बनवलेलं आहे. म्हणजे आपलं गव्हाणींचा वापर झालेला आहे आणि मध्ये भिंत म्हणून सुद्धा तिचा वापर झालेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने जर गोट फार्मचं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचे जे अनर्थ आहेत ते अनर्थ नक्कीच टळतील. ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.